विशाल खानदेसचे नेते आणि माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या पहिल्या स्मृती दिनानिमित्त ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश बाबा आमटे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं धुळ्यासह खानदेशच्या पाठीशी सरकार उभं असून कुणाल पाटलांना ताकद देण्याचं काम आम्ही करू तसेच दाजी साहेबांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं काम देखील सरकार करेल असं आश्वासन यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले यावेळी मुख्यमंत्र्यांच्या भाषणाआधीच मुसळधार पावसाला सुरुवात झाल्याने महिला कक्षा मध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं काही अंशी महिलांनी खुर्च्या के रिकाम्या केल्याचं दिसून आलं यावेळी श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं पूरग्रस्तांना एकावन्न लाख रुपयांचा निधी मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आला माजी मंत्री आणि विशाल खानदेश नेते रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतीदिनानिमित्त धुळ्यातील एसएसबीपीएस कॉलेजच्या मैदानावर महाराष्ट्रातील ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश बाबा आमटे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते समाजसेवा पुरस्कार देण्यात आला यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या कामाचं कौतुक करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला रोहिदास पाटील यांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचं काम कुणाल पाटील यांनी करावं आणि त्यांना निधी देण्याचं काम आम्ही करू असं आश्वासन फडणवीस यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिलं दास पाटील यांच्या हे सर्वच मागेश बाबीसाहेब होते आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं संपूर्ण जीवन आपण एका चित्रफितीच्या माध्यमातून पाहिलं अंडांपासून झालेली सुरुवात आणि तो वारसा अतिशय समर्थपणे चाललं की दोन हजार चौदा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपलं सरकार आलं त्यानंतर मात्र हे जी स्वप्न दादासाहेबांनी बघितली होती या स्वप्नांना पंखा आम्ही केले त्याला वेग आम्ही केला त्याला निधी आपण उत्पल् करून दिला आपले या ठिकाणी खरं म्हणजे जगतुल रामनजी असतील किंवा डॉक्टर सुभाष भामरेजी असतील या सगळ्यांनी खूप मेहनत त्याच्या पाठीमागे केली पुराबाबा देखील आमदार म्हणून त्याचा पाठपुरावा करायची आणि मला असं वाटतं की आज ही सगळी स्वप्न निश्चितपणे पूर्ण होताना दिसत आणि विशेषतः सुलवाडी जांडफळ सारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाकरता डॉक्टर सुभाष भामळे जगुरालो आम्ही सगळे या ठिकाणी प्रधानमंत्र्यांना भेटलो आज त्या प्रकल्पाने या धुळे तालुक्याचा तर संपूर्ण कार्यक्रम हा पुढच्या काळामध्ये होणार आहे आणि म्हणून मला हे सरकारला आनंद वाटतो की जी स्वप्न दाजी साहेबांनी बघितली ज्या गोष्टींचरचा दादी साहेबांनी संघर्ष केला त्या गोष्टींना हातभार लावून पुन्हा एकदा सांगतो की हे सहा राष्ट्रीय महामार्गा राहतो पुढच्या काळात चिंता करू नका मी जे स्वप्न या ठिकाणी घेतलेलं आहे ते स्वप्न देखील आपण मला या बाबतीचा मनापासून आनंद आहे की दाजी साहेबांसारखाच स्वभाव आणि त्यांच्यासारखीच कार्य पद्धती पुरा मला देखील या ठिकाणी स्वीकारली म्हणून हा त्यांनी राजकारणाच्या परिग्रण्याकरता या ठिकाणी

विधानमंडळात किती संघर्षाची वेळ आली तरी त्या ठिकाणी तो मुद्दा आम्ही विरोधी पक्षात काम करायचो त्यामुळे साजिक सत्तावर पक्षावर तुटून काढण्याचं काम आम्ही करायचो पण जेव्हा दाजीचा विषय असायचा त्यावेळी अशा सगळ्या प्रश्ना उत्तर द्यायचं आणि समर्थक उत्तर द्यायचं अनेक वेळा असं होत की विरोधकांना उत्तर देण्याच्या अवजी कधी कधी मंत्री त्यांना अपमानित कसं करता येईल किंवा त्यांना खाली कसं दाखवता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील करताना आपल्याला पाहायला मिळतात पण दाजी अशा प्रकारच्या प्रसार होते की ते मुद्दा समजून आणि समाधान अशा प्रकारचं उत्तर द्यायचे त्यांची जी भाषणं होती त्यांची उत्तर देण्याची शैली होती किंवा त्यांच्याकडे काम करून करून घेण्याकरता जर कोणी केला तर त्यालाही जी वागणूक त्यांच्याकडे मिळायची ती अतिशय केल्या करता काय करता येईल हिची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते ते एक दृष्टी असलेले राजकारणी आहे केवळ राजकारणा करता राजकारण करणारे कोणाचे बाबा आहेत तर त्यांना विकासाची दृष्टी आहे आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आमच्या सोबत मुख्य धारेमध्ये आलेला आहे

हे क्षेत्र आहे आणि त्यांना तीन कॉरिडर मी मागितलेले आहेत त्यातला एक कॉरिडर हा नाशिक आणि नाशिक आणि धुळ्याचा रक्षा करणं म्हणून काय आणू इच्छितो जेणेकरून आपल्या आपल्या तरुणाच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम घेईल मला एक गोष्ट अजून समजायची आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या मंदुरबामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात भाई इन्व्हेस्टमेंट यायला लागली गेल्या चार आणि मी गडचिमुलीत जातो त्यामुळे गडचिरोलीचा सगळा भाग मी बघितलेला आहे ज्या काळात तुम्ही गडचिरोलीला त्या ठिकाणी हिरो कसायला गेले त्या काळामध्ये जायचा नसताही नव्हता तिथे जाण्याची व्यवस्थाही नव्हती सरकारी अधिकारी देखील तिथे जात नव्हते आपल्या महसुलीची गावं होती पण वर्ष वर्ष त्या गावामध्ये अधिकारी अगदी छोट्यातला छोटा अधिकारी देखील कर्मचारी देखील जायचा नाही भगवान भरोसे अशा प्रकारची व्यवस्था ही त्या काळामध्ये होती एकीकडे माओवाल्याचं गाव होतं दुसरीकडे विकासापासून अशा प्रकारचा आमचा आदिवासी होता आणि त्या ठिकाणी हा लोकविराद आमदार मंगली त्यांना साथ दिली आणि त्यातला आज हा प्रकल्प तिथे उभा आहे या प्रकल्पाच्या माध्यमातून आरोग्य असेल किंवा इतर प्रकारचे सगळे इंटरव्हेन्शन्स हे मोठ्या प्रमाणात केले आरोग्य शेती जलसंधारण अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रचंड प्रयोगशीलता करून आदिवासींच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन घडवण्याचं काम त्यांच्यातला आत्मविमान जागृत करण्याचं काम आणि त्यांना स्वाभिमानाने जगण्याकरता निर्णय देण्याचं काम हे डॉक्टर प्रकाश आमटे आणि गंगाबिनी ताईने त्या ठिकाणी केलं आणि आता त्यांच्यानंतर परिवारामध्ये तिसरी पिढी या सगळ्या प्रकल्पांना चालवते आणि मोठ्या प्रमाणात पंधरावीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आता नंदुरबारमध्ये येत आहे त्यामुळे धुळे असेल नंदुरबार असेल नाशिक असेल तिकडे अहिल्यानगर असेल किंवा जयदेव असेल जो महाराष्ट्राचा भाग आहे आता हा भाग शेतीचे देखील महत्वाचे आहेच तर शेतीसोबत औद्योगिक महत्व देखील या भागाला येण्याकरता एक मोठा प्रयत्न आपण सुरू केला आहे आणि त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आहे आज एका गोष्टीचा आनंद मला आनंद आहे की लोकनेते भाजी साहेबांच्या پہلا جلسے پر ڈاک پرکاش آتے اپنے گیلا مگر جن میں اخلاقی با آرمی

کام کر

समाजातले सगळे दिव्यांग इथे सगळे दिवसांचे गेले ज्या पुष्ठलच्या प्रकारे त्यांच्या केला अशा दावाचं आहे आम्ही लोकसोबत सुपुत्र होतो का सांगते आणि त्या काळ सांगतो त्या काळानंतर जगत मोठं वादांच्या पुस्तकांमध्ये गैरसमज यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मध्य प्रदेशचे मंत्री कैलास विजय वर्गीय हो। ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश बाबा आमटे पालकमंत्री जयकुमार रावल ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव अमरीश पटेल आमदार अनुप अग्रवाल काशीराम पावरा मंजुळा गावित राजेश पाडवी सत्यजित तांबे माजी खासदार रणजित निंबाळकर यांच्यासह उत्तर महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते Euro Report, a placa Brand News,